काल जेव्हा त्यांचं स्टेटमेंट ऐकलं आणि ज्या पद्धतीने मला ते सांगण्यात आलं त्यावर काल संध्याकाळी सुजय विखेंचा मला स्वतः फोन आला होता आताही ते कार्यक्रमामध्ये माझ्या बरोबर होते त्यांनी सांगितलं की काही लोक हे बसच्या माध्यमातून किंवा ट्रकच्या माध्यमातून या ठिकाणी शिर्डीमध्ये येतात दिवसभर या ठिकाणी राहतात आणि व्हाईटनर वगैरे अशा प्रकारच्या नशा ते लोक करतात आणि त्या लोकाला पायबंद घालाव हा माझा उद्देश होता भाविकाचा कोणतंही मन दुखायचा माझा हेतू नव्हता असं त्यांनी स्पष्टपणे मला सांगितल्यामुळं मला वाटतं साई भक्तांचा अपमान करणं हा त्यांचा हेतू नसावा आणि नसेलच म्हणून या ठिकाणी ते व्हाईटनर लावून येणाऱ्या भक्तांना जे त्रास देतात किंवा येणाऱ्या तिथं असलेल्या लोकांना जो काही उद्रेक त्या ठिकाणी ते करायचा प्रयत्न करतात यावर खऱ्या अर्थानं पोलिसांनी आता लक्ष दिलं पाहिजे जर इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये साईच्या चरणी लोक ज्या भक्तिभावाने येतात तिथं जर असे प्रकार घडत असेल तर हे चुक चुकीचं आहे आणि त्याबद्दल त्यांनी त्यांचं तेन मत व्यक्त केलं होतं मला वाटतं आता या वादावर पडदा पडला पाहिजे त्यांची मागणी त्या दृष्टीने जे परत राज्यातले लोक इथं येऊन जे करतात त्यावर त्यांचा आक्षेप होता आणि कोणत्याही प्रकारे या मंदिरातलं भोजनालय बंदही होणार नाही किंवा त्याच्यावर चार्जही लागणार नाही विरोधक जे आहे त्याच्या वक्तव्याचा प्रयास करताना दिसून येत आहे हे बघा विरोधक काय बोलतात मा याला महत्त्व नाही मला जेव्हा मला कळालं तर मी सुद्धा विरोधात बोललो होतो परंतु जोपर्यंत वस्तुस्थिती कळत नाही वस्तुस्थिती जेव्हा सुजय विखेंनी मला स्वतः सांगितली तुमच्या देखत आता या व्यासपीठावर त्यांनी मला पुन्हा सांगितलं आणि जेव्हा वस्तुस्थिती कळते त्या टायमाला विरोधाला विरोध करायचा नसतो तर भूमिका समजून घ्यायची असते म्हणून त्यांचा उद्देश योग्य होता म्हणून तुम्हाला वारंवार सांगतो की या ठिकाणी भोजनालयाचे पैसे सुद्धा घेतले जाणार नाहीत आणि हे भोजनालय कायम चांगल्या सर्व भाविकांसाठी खुलं राहणार अरे विरोधक काय मे अपमान क्यों सोचते हो अरे हम, हम हमारे पार्टी का होने के बाद भी कल हमने उनके ऊपर भाष्य किया था ना कि नहीं किया था लेकिन जब भूमिका समझ में आती जब उनका कहना समझ में आया तो क्यों उसके बाद टारगेट करने की सोचने यहाँ लाखों साई भक्त आते भोजनालय हो हो की व्यवस्था या भी निशुल्क होगी आपण अरे महाराष्ट्राने पाहिलं ना तो सकाळचा मुळे त्या उभाटा गटाची वाट लावलेली हे महाराष्ट्र जाणतोय म्हणून त्या भोंग्याला सुद्धा त्याच्या सुबती आता आलेली मधल्या काळामध्ये कोणतं औषधोपचार त्यांनी केले माहित नाही परंतु आता भाषा थोडीशी मवाळ लोकांच्या चरणी लीन होण्यासारखी दुसऱ्या ट्रॅकवर जाण्यासाठी जे काही उत्सुकता त्याला लागलेली आहे त्या पद्धतीची आता त्यांची भाषा आहे एकेकाळी एक याच मुख्यमंत्र्यांना टार्गेट करणारे हे महाशय आता त्यांना नम्रपणे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आहेत हा त्यांच्या झालेला बदल मला वाटतं त्यांच्यासाठी भरपूर आहे धनंजय मुंडेंची राजीनाम्याची मागणी राज्यपालांकडे देखील केली जाते खरं बघता त्यांनी जर राजीनामा दिला तर हे जे प्रकरण आहे ते ट्रान्सपरंटपणे त्याचा चौकशी किंवा इतर गोष्टी करता येईल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी जेव्हा सांगितलंय की त्याच्या पुढे आणखीन कुठे पडद्या मागे असं कोणी जरी असलं त्याच्यावर कारवाई ही केली जाईल जे जे उजात येईल एसआयटी मध्ये काही पोलीस अधिकारी होते त्यांच्यावर आता कारवाई होते जे आरोपी पकडले जात नव्हते त्यांच्यावर कारवाई होते या संबंधित प्रकरणाशी कोणीही असला कोणत्याही राजकीय पक्षाचा असला तर त्याच्यावर कारवाई होईल जर यदा कदाचित राजकारणातल्या कोणताही महा मोठा माणूस जरी आला समजा धनंजय मुंडेचं जरी नाव आलं तरी त्याच्या त्याच्या संदर्भामध्ये निर्णय हा घेतला जाईल सरकार कुणालाही पाठीशी घालणार नाही काल जेव्हा त्यांचं स्टेटमेंट ऐकलं आणि ज्या पद्धतीने मला ते सांगण्यात आलं त्यावर काल संध्याकाळी सुजय विखेंचा मला स्वतः फोन आला होता आताही ते कार्यक्रम मध्ये माझ्या बरोबर होते त्यांनी सांगितलं की काही लोक हे बसच्या माध्यमातून किंवा ट्रकच्या माध्यमातून या ठिकाणी शिर्डीमध्ये येतात दिवसभर या ठिकाणी राहतात आणि व्हाईटनर वगैरे अशा प्रकारच्या नशा ते लोक करतात आणि त्या लोकाला पायबंद घालाव हा माझा उद्देश होता भाविकाचा कोणतंही मन दुखवण्याचा माझा हेतू नव्हता असं त्यांनी स्पष्टपणे मला सांगितल्यामुळं मला वाटतं साई भक्तांचा अपमान करणं हा त्यांचा हेतू नसावा आणि नसेलच म्हणून या ठिकाणी ते व्हाईटनर लावून येणाऱ्या भक्तांना जे त्रास देतात किंवा येणाऱ्या तिथं असलेल्या लोकांना जो काही उद्रेक त्या ठिकाणी ते करायचा प्रयत्न करतात यावर खऱ्या अर्थानं पोलिसांनी आता लक्ष दिलं पाहिजे जर इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये साईच्या चरणी लोक ज्या भक्तिभावाने येतात तिथं जर असे प्रकार घडत असेल तर हे चुक चुकीचं आहे आणि त्याबद्दल त्यांनी त्यांचं तेन मत व्यक्त केलं होतं मला वाटतं आता या वादावर पडदा पडला पाहिजे त्यांची मागणी त्या दृष्टीने जे परत राज्यातले लोक इथे येऊन जे करतात त्यावर त्यांचा आक्षेप होता आणि कोणत्याही प्रकारे या मंदिरातलं भोजनालय बंदही होणार नाही किंवा त्याच्यावर चार्जही लागणार विरोधक जे त्याच्या वक्तव्याचा कळालं तर मी सुद्धा विरोधात बोललो होतो परंतु जोपर्यंत वस्तुस्थिती कळत नाही वस्तुस्थिती जेव्हा सुजय विख्यांनी मला स्वतः सांगितली तुमच्या देखात आता या व्यासपीठावर त्यांनी मला पुन्हा सांगितलं आणि जेव्हा वस्तुस्थिती कळते त्या टायमाला विरोधाला विरोध करायचा नसतो तो भूमिका समजून घ्यायची असते म्हणून त्यांचा उद्देश हो, योग्य होता म्हणून तुम्हाला वारंवार सांगतो की या ठिकाणी भोजनालयाचे पैसे सुद्धा घेतले जाणार नाहीत आणि हे भोजनालय कायम चांगल्या सर्व भाविकांसाठी खुलं राहणार की अपमान अरे विरोधक कायमे बी अपमान क्यों सोचते हो अरे हम हमारे पार्टी का होने के बाद भी कल हमने ऊपर भाष्य किया था ना की नहीं किया था लेकिन जब भूमिका आया मे क्यों उसके म आय टारगेट टार्गेट करने की सोचने या लाखों साई भक्त आते भोजनालय की व्यवस्था होगी और वो भी आणि होगी अरे महाराष्ट्राने पाहिलं ना तो सकाळचा भोंगा काय बिलकुल पहिल्यांदा आहे का तुम्ही महाराष्ट्राने त्या भोंग्या त्या उभाटा गटाची वाट लावलेली हे महाराष्ट्र जाणतोय म्हणून त्या भोंग्याला सुद्धा त्याच्या सुबती आता आलेली मधल्या काळामध्ये कोणतं औषधोपचार त्यांनी केले माहित नाही परंतु आता भाषा थोडीशी मवाळ लोकांच्या चरणी लीन होण्यासारखी दुसऱ्या ट्रॅकवर जाण्यासाठी जे काही उत्सुकता त्याला लागलेली आहे त्या पद्धतीची आता त्यांची भाषा आहे एकेकाळी याच मुख्यमंत्र्यांना टार्गेट करणारे हे महाशय आता त्यांना नम्रपणे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री बनताय हा त्यांच्यात झालेला बदल मला भरपूर आहे धनंजय मुंडेंची राजीनाम्याची मागणी राज्यपालांकडे देखील केली जाते खर बघता जर राजीनामा दिला तर हे जे प्रकरण आहे ते त्याचा चौकशी किंवा इतर गोष्टी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी जेव्हा सांगितलंय की त्याच्या पाठीमाग पुढे आणखीन कुठे पडद्या मागे असं कोणी जरी असलं त्याच्यावर कारवाई ही केली जाईल जे जे उजड्यात येईल एसआयटी मध्ये काही पोलीस अधिकारी होते त्यांच्यावर आता कारवाई होते जे आरोपी पकडल्या जात नव्हते त्यांच्यावर कारवाई होते आणि या संबंधित प्रकरणाशी कोणीही असला कोणत्याही राजकीय पक्षाचा असला तर त्याच्यावर कारवाई होईल जर यदा कदाचित राजकारणातल्या कोणताही महा मोठा माणूस जरी आला समजा धनंजय मुंडेचं जरी नाव आलं तरी त्याच्या त्याच्या संदर्भामध्ये निर्णय हा घेतला जाईल सरकार कुणालाही पाठीशी घालणार नाही महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाइम्स टुडे टी सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून प्रेस करा